नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा, हेल्दी मेहा यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत. श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये काय खावं काय खाऊ नये असे अनेक प्रश्न तुम्हाला पडत असतात. श्रावण महिना म्हटलं की हा धार्मिक विधीचा किंवा उपवासाचा असा महिना असतो. का बरं असं असेल? कारण श्रावण हा वर्षा ऋतूमध्ये येतो आणि याच्यामध्ये आपली मुळातच पचनशक्ती खूप मंदावलेली असते. त्याच्यामुळे धार्मिकरित्या आधीपासूनच काही नियम लागू केलेले आहेत आणि ते नियम म्हणजे उपवासाच्या रूपाने ते लोकं फॉलो करतील म्हणून वेगवेगळे उपवास ह्या श्रावण महिन्यात येतात. तर उपवासाचा आपण जितका चांगला फायदा करून घेता येईल तितका फायदा करून घ्यायचा असतो, कारण उपवास म्हणजे आयुर्वेदामधली एक लंघन चिकित्सा आहे. लंघनामध्ये काय असतं की तुम्ही दिवसभर अगदी हलकं खायचं आहे किंवा काही खायचं नाही आहे, गरम पाणी प्यायचं आहे. त्याच्यामुळे एका दिवसामध्येच तुमच्या शरीरातले जे काही टॉक्झिन्स आहेत, जे काही न पचलेलं घटक आहेत, ज्याला आपण आयुर्वेदामध्ये आम म्हणतो, तो सगळा निघून जाण्यासाठी मदत करतो. त्याच्यामुळे उपवास जर तुम्ही केलात तर योग्य पद्धतीने केलात, त्या नियमांचं पालन करून केलात तर तो नक्की तुम्हाला फायदा देणार आहे. पण उपवासाच्या दिवशी आपण वेगवेगळ्या जर रेसिपी करून खात असेल नक्की, कारण आजकाल लोकं पोस्ट टाकतात, यूट्यूब चॅनल्सही तसे आहेत की उपवासाचे वेगवेगळे व्हरायटी पदार्थ तुम्हाला कसे करता येतील याच्याबद्दलही मार्गदर्शन केलं असतं. पण उपवास हा खाण्यासाठी नसतोच, उपवास हा लंघनासाठी असतो आणि त्याचा तुम्ही फायदा करून घेतला पाहिजे, कारण हे इन्स्टंट डिटॉक्स थेरपी आहे. जर श्रावणामध्ये इतके उपवास सांगितले असतील, श्रावणी जसं आपण महिनाभर एकच वेळचं अन्न खाऊन राहतो अशा पद्धतीचे काही रिच्युअल सांगितले असतील तर त्याचा तुम्ही विचार केला पाहिजे की याचं किती महत्त्व आधी आपल्या पूर्वजांना माहिती होतं आणि त्याच्यामुळे हे पिढ्यानपिढ्या हे श्रावण पाळणं, श्रावणामध्ये मांसाहार खाणं बंद करणं ह्या गोष्टीला काही तरी अर्थ आहे किंवा काहीतरी त्याचा खूप त्यांनी विचार आधीपासून केलेला आहे. त्याच्यामुळे हे सगळे रिच्युअल्स त्यांनी आधीपासून लावलेले आहेत, जेणेकरून जेव्हा एखाद्या गोष्टीला धार्मिक महत्त्व येतं तेव्हा लोकं त्याचा अगदी व्यवस्थित त्याचं व्यवस्थित पालन करतात. पण आपल्याकडे अलीकडे त्याचा जास्त दुरुपयोग व्हायला लागला आहे, कारण उपवासाच्या दिवशी वेगवेगळे उपवासाचे पदार्थ करून खाणं हे अगदी चुकीचं आहे. तर मग उपवासाला काय खावं? तर उपवास हा लंघनाचा दिवस असतो. त्या दिवशी तुम्ही अगदी हलकं खाणं म्हणजे दूध, ताक, फळं किंवा फळांचे रस असे इतकंच खाऊन तुम्हाला उपवास करायचा आहे. श्रावणामध्ये आपण आता श्रावणामध्ये काय खावं आणि काय खाऊ नये याच्याबद्दलचा हा आपण व्लॉग करतो आहे. तर श्रावणामध्ये जसं सांगितलं की वर्षा ऋतू असल्यामुळे याच्यामध्ये पचनशक्ती खूप कमी असते किंवा मंदावलेली असते. त्याच्यामुळे तुम्ही जितकं हलकं खाल, पचायला जितकं हलकं तुम्ही खाल, कमी खाल, लंघन कराल, तेवढं ह्या ह्याच्यामध्ये तुमची इम्युनिटी वाढणार आहे, तुमची पचनशक्ती तेवढी स्ट्रॉंग होणार आहे. तर श्रावणामध्ये काही गोष्टी काय खाव्या ह्यापेक्षा काय टाळलं पाहिजे आपण ह्याचं पहिला माहिती घेऊ. तर श्रावणामध्ये आपल्याला मोड आलेले कडधान्य कमी खायचे आहेत. कडधान्य तुम्ही खाऊ शकता पण त्याला मोड आणून खायचं नाही, कारण मोड म्हणजे विरूट अन्न असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. विरूट म्हणजे काय की शरीरामध्ये ती मोडांची उत्पत्ती करतं. म्हणजे मोड आलेले कडधान्य जर तुम्ही वारंवार खाल तर शरीरामध्ये वात वाढणार आहे, वाताचे प्रॉब्लेम्स होणार आहेत. आणि वर्षा ऋतू म्हणजे हा वाताचा काळ आहे, त्यामुळे मोड आलेले कडधान्य तुम्हाला ह्या श्रावणामध्ये किंवा वर्षा ऋतूमध्ये कमी खाल्लं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पालेभाज्या. पालेभाज्या पावसाळ्यामध्ये खायच्याच नाही आहेत, कारण त्या पालेभाज्यांमध्ये बरेचदा किड्यांची उत्पत्ती झालेली असते किंवा त्या आंबट रसात्मक असतात, म्हणून त्याच्यामुळे सुद्धा वात वाढतो. त्यामुळे पालेभाज्या ह्या पावसाळ्यात खायच्या नाही आहेत. ज्यांना वाताचा प्रॉब्लेम आहे, संधिवात आहे, युरिक ॲसिड वाढलेलं आहे, त्यांना असंही आपण पालेभाज्या खाऊ नये म्हणून सांगतो. मांसाहार हा पूर्ण वर्ज्य करायचा आहे, कारण ह्या ह्याच्यामध्ये अन्न हे पचायलाच जड असतं, त्यामुळे मांसाहार हा अतिजड पदार्थामध्ये येतो, त्यामुळे तो पचायला जड असतो, त्यामुळे ह्या पावसाळ्यात तो खायचा नाही. आणि हे पदार्थ सोडून जो पदार्थ पचायला जड आहे, जसं आता तुम्ही उपवास करता, उपवासाचे पदार्थ सगळे हे पचायला जड असतात, कारण ते कमी क्वांटिटीमध्ये खायचे पदार्थ असतात. तर उपवासाची खिचडी, बटाटा हे सगळंच पचायला जड असतं, त्यामुळे पावसाळ्यात, श्रावणात त्याचा जितका कमी वापर कराल तितका ते चांगलं आहे. आता पचायला जड पदार्थ अजून कसे ओळखायचे? प्रत्येकाची पचनशक्ती ही वेगवेगळी असते. काही जणांना एखादी गोष्ट पटकन पचून जाते, म्हणजे त्यांची पाचनशक्ती चांगली असते. काही लोकांना तीच गोष्ट पचायला थोडा जास्त वेळ लागतो किंवा पचल्यानंतर ॲसिडिटी होणं, जड होणं, पोटगच्च होणं, जडपणा येणं, हे अशी लक्षणं दिसत असेल तर तो पदार्थ त्या व्यक्तीसाठी जड झाला. त्यामुळे जड पदार्थ हा प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार, प्रत्येकाच्या पचनशक्तीनुसार वेगवेगळा असू शकतो. त्यामुळे तुमची पचनशक्ती तुम्ही स्वतः जाणून घ्या आणि त्याच्यानुसारच तुमचं डाएट किंवा लाईफस्टाईल त्या पद्धतीने ठेवा. पावसाळ्यामध्ये जसं वातावरण थंड असतं, त्यामुळे थंड पदार्थ, फ्रीजमध्ये साठवलेले पदार्थ हे कमी करायचे आहेत आणि जास्तीत जास्त कोमट पाणी प्यायचं आहे. जितकं कोमट पाणी प्याल तितकं पचनशक्ती चांगली राहणार आहे, शरीरातला वात कमी होणार आहे, कारण नॅचरलीच ह्या वातावरणामध्ये वाताची संचिती होत असते किंवा वात संचय होत असतो. आणि जर तुम्ही अजूनच हे वातुळ पदार्थ म्हणजे मोड आलेले कडधान्य, आंबवलेले पदार्थ, जड पदार्थ, पालेभाज्या ह्या जास्त खाल्ल्या तर त्या वाताला अजून पुढे प्रकोप व्हायला वाव मिळतो. त्याच्यामुळे जितकं तुम्ही हलकं खाल, जितकं पचायला हलक्या गोष्टी खाल, तितक्या ह्या श्रावणामध्ये किंवा ह्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे तुमची पचनशक्ती जाणून घ्या आणि त्याच्यानुसार तुमचा डाएट किंवा तुमचा आहार तुम्ही स्वतः प्लॅन करा.